सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ नराधमास फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा आशयाचे बॅनर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पिंपळनेर तालुका अध्यक्ष पवन संदनशिव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर झळकावला असता यावेळी पोलिसांनी पवन संदनशिव याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताब्यातून बाजूला करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी एकनाथ शिंदे यांनी त्यांचा ताफा थांबवत पवन संदनशिव याची भेट घेऊन त्याच्या भावना जाणून घेतल्या. डोंगराळे येथील घटनेत आरोपी असलेल्या नराधमास फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
त्या डोंगराळे गावातील एका बालिकेवर जे काही नराधमाने जे काही अत्याचार केलाय, तो एक कार्यकर्ता मला रस्त्यात भेटला होता. मी गाडी थांबवून त्याला बोलवलं, त्याच्याशी बोललो आणि मी आपल्याला सांगतो, अशा नराधमाला फाशीशिवाय पर्याय नाही. आणि हे केस फास्ट ट्रॅकवर घेऊन ज्येष्ठ वकील लावून त्याला फाशीच्या फंद्यावर पोचवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. फक्त माझी विनंती आपल्याला आहे, बघा मंजुळाताईंनी काय काय कामं सांगितली.